राहुरी तालुक्यातील वडनेर शिवारात बिबट्यांच्या हल्ल्यात 50 वर्षीय शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. वडनेर शिवारातील गव्हाणे वस्ती येथील शेतकरी शोभाचंद सीताराम गव्हाणे हे आज सोमवारी पहाटे 4 वाजेच्या दरम्यान मकाच्या शेतात पाणी भरण्यासाठी गेले असताना अचानक बिबट्याने त्यांच्यावरती हल्ला चढवला. या हल्ल्यात गव्हाणे हे जागेवर ठार झाले आहे. सकाळी घरातील सदस्य शेतातून शोभाचंद गव्हाणे घरी का परत आले नाही हे पाहण्यासाठी गेले असता ही धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. घटनास्थळी राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह पोलीस कर्मचारी तसेच वनक्षेत्रपाल युवराज पाचरणे यांच्यासह वन विभाग कर्मचाऱ्यांनी धाव घेतली आहे. बिबट्याच्या हल्ल्यामुळे वडनेर परिसरात शेतकऱ्यात घबराट पसरली आहे. पोलीस व वन विभागाने पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे यांच्या मदतीने राहुरी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. मयत शोभाचंद गव्हाणे यांच्या मागे पत्नी, मुलगा, दोन मुली असा मोठा परिवार आहे. ते वडनेर सोसायटीचे चेअरमन किरण गव्हाणे यांचे ते चुलते होते. या दुर्दैवी घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. बिबट्याने मानवी हल्ला केल्याने तो पुन्हा गावाजवळ येण्याची भीती ग्रामस्थांना वाटत असल्याने वन विभागाने उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.